प्रकार काय होता? आज संविधान दिवस आहे आणि संविधाना दिवशी जर पाहिलं तर हा प्रकार घडलेला आहे. हा संपूर्ण प्रकार काय काय?
आज दुपारी आम्हाला एक माहिती मिळाली की कन्नमोहन नगरमध्ये रत्नबोधी विहार आहे. त्या विहारामध्ये RSSच्या लोकांना आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांच्या पदाधिकाऱ्यांना सांगितल्यानंतर त्यांनी ते रद्द केलं, परंतु त्याच्याच चांगुलपणाने विक्रोळीतील काही भारतीय बौद्ध महासभा आणि फुले शाहू आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते जेव्हा प्रस्ताविका वाचण्यासाठी बुद्धविहारमध्ये गेले तेव्हा पोलिसांनी रोखलं. तो तेव्हा घोषणा वगैरे झाल्यानंतर त्या बुद्धविहाराचे काही पदाधिकारी होते, त्यांनी शिवीगाळ केली आणि पोलिसांनी आम्हालाच गाडीमध्ये बसून आणलं. जर दोन गटामध्ये काही भांडणं होतात तेव्हा दोघांना आणलं पाहिजे, हाच आम्ही पोलिसांना सांगितलं. पण इथले वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत त्यांना वारंवार सांगून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही. त्यामुळे विक्रोळीतील फुले शाहू आंबेडकरी आणि आंबेडकरी चळवळीतील सर्व कार्यकर्ते नाराज आहेत. आमचं एवढंच म्हणणं आहे की जर तिकडे काही घडलं होतं तर शहानिशा करण्यासाठी समोरच्याला सुद्धा इथं आणणं गरजेचं होतं आणि हे कधीच खपवून घेतलं जाणार नाही, कारण की कुठेतरी मनुवाद हा वाढत आहे आणि संविधानाची वारंवार RSS आणि BJPकडनं अशा प्रकारचे कृत्य केले जातात. त्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो.
ज्यांनी धक्काबुक्की केली ते भाजपचे कार्यकर्ते होते.
काय?
ज्यांनी धक्काबुक्की तुम्हाला केली आहे, शिवीगाळ झाली आहे, ते भाजपचे कार्यकर्ते होते.
असतील. त्या विहारामध्ये मुबारक कुरेशी, अनिल सुरडकर यांना ते आतमध्ये आणि धीरज कांबळे, चेतन अहिरे, अजय खरात यांना बुद्धविहारच्या गेटवर रोखलं जातं. म्हणजे बुद्धविहार हे आमच्या हक्काचं आहे, त्या बुद्धविहारमध्ये आम्हाला जाण्यासाठी रोखलं जातं, परंतु ज्यांचं त्या बुद्धविहारमध्ये कदाचित काही काम पण नसेल ते बुद्धविहारच्या आतमध्ये होते. तर ते कुठल्या पक्षाचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा अजून तरी मला माहिती नाही, परंतु मी नक्कीच त्यांच्या डिटेल्स घेणार आहोत.
काय मागणी असणार आहे तुमची?
फक्त पोलिसांनी त्यांना बोलून घ्यावं, कारण पोलिसांचं म्हणणं आहे की कायदा आणि सुव्यवस्था प्रश्न उद्भवला त्याच्यामुळे तुम्हाला इकडे आणलं. मग तो प्रश्न काय फक्त मी एकटाच तयार केला का? त्याच्या मागचे कारणं कोण आहेत, ती लोकं कोण आहेत, त्यांच्यासुद्धा डिटेल्स. आणि एक भाई लोकांची गँग आतमध्ये आहे. जेव्हा समाजाच्या लोकांशी बोलल्यानंतर मला माहिती पडलं की बुद्धविहार एक गँग चालवते, ती कुठली गँग आहे, ते गँगचं पोलिसांनी उद्या सकाळपर्यंत आम्हाला त्याचं उत्तर द्यावं आमची अपेक्षा आहे. आम्ही तसं पोलिसांना सांगितलं सुद्धा आहे.